पूरजन्य परिस्थिती झाली आहे आपली, नाही का? सर पाणीच पाणी, नुसतं पाणीच, पुढं प- पाणीच. चल ना.
माय काही उपयोगात नाही छत्री खाली उभा राहून. सारखा उशीर लागला.
धर ना, चल ना. निम्म डोकं नाही भिजलं म्हणजे बस सर.
डोक्यात भिजत आहे सारे, हे टिपके बी आणि टिपके खाली पडत येत.
हा हा.
हा, हे छत्री पळून घेऊन काही नाही.
हा.
थांबा. त्याला छत्रीत वाटणार आहे बाबा.
कुठे?
चलो भाऊ, चलो. हे कथा संग्राम की.
सारं पाणीच.
ये क्या हुआ?
लय
गटर में पानी आ गया.
वाहिले भाऊ, यंदा वडे वाहिले कचकटून.
आज दोन चार दिवस होता.
गोऱ्याला लय हाऊस ते चिखलात पळत. मी घरच्या आपला सुटलाय घडी. प- पाणी इथं का? हवी इथं, हवी इथं, हवी इथं.
सरपंच काय म्हणजे माहिती का?
काय?
पोरांना नको इथं जाण्याचं सामान असं तसं. तिच्या आईचा भोसडीचे.
<laughs>
पारी नका म्हणून पारी नाही. आलं मागून.
हा, त्याला दम नाही पडणार, ते लगेच येणार. हे पा मंडळी, नुसतं पाणीच पाणी, विचारायचंच नाही एवढं पाणी. हे पा, येरी सुद्धा तुंबाळ्यात आमच्या. दोन दिवस झाले नुसता पावसाचा कर.
बाबाच्या भाव हो.
हे पा, तीन मोटरीचं पाणी चालू आहे रस्त्यावर, तीन मोटरीचं.
बाबाच्या भावाकडून पाहू घातलं.
कुठं हागलं ते?
ये क्या हुआ?
पूर्ण कपाशी नाही काय जळून गेली, उपळले पाणी, इतकं पाणी आहे पा.
Damn it is.
रस्ता सुद्धा वाहून गेला आमचा रस्ता.
कमी झालं पाणी, कमी झालं पाणी मग
हे बा आमचा रस्ता सुद्धा तुटला.
तरी पण मावाला बाय अंगारी आहे थांब.
हे बा पायची गाण झाली, पायची गाण आयला. आता इथं पडलोय आता इथं.
इथं पाहतो.
जाण्या तू बघून जाशील वाटत आणि पुढं खड्डा पाय बरं, मला रस्त्याचा अंदाज नाही आहे याच्या.
खड्डा आहे.
तुम्ही चला राव रस्ता पाट पाट
आता टपाटप नाही चालून जमायचं.
बस लय दाना चालले होते.
नसतं शिनडे.
बाबा बोललं वाटत सटकाई
सायकलीला पळत घाणवली, सायकलीला घाणवली पळत्या या माझी सायकल आलाय रुपीची गेला ना
मेले लय पाय आज आज चाललं टाकून चालले हो. हे बघ का लोंढा नाही पुरा जाम आहे डायरेक्ट. लय पाणी गाड्या तेव्हा ना एवढा कुठून आला एवढा गद भरून.
डायरेक्ट हे झालंय, दुसरी गाडी झाली.
अरे त्या वाड्यातून तुंबाळा असता वाडा, पण साऱ्या ऊसातून पाणी चाललंय. हे पाय हे पाय
चला दिलं का टाका टाका काय शब्द घेऊन
कुठं
दिलं का
टिळक म्हणून आता याचं का नाही.
चला हॅलो.
हा
मी मला दाखवा ना. हॅलो गाईज, लय पाऊस आलाय.
अनिल भा अनिल भैया राठोड. हे पा पूर्ण एरी सुद्धा डायरेक्ट हावरी साहेबरावची.
नाही तर तिथं पाय केलं.
लई वेळा बोळा घातल्या ना.
बोळा नाही, खळी टाकल्या. पाणी कधी बसून चालू माहिती का ते? रात्री धरूनच पाणी चालू असणार रात्री धरून.
ये ना, तो आलता तेव्हा किती पाणी होती इथं?
पण मी आज इकडे पाणी होतं वरती, इकडे नाही खाली.
हा.
झाडं थोडं काही दिसत नव्हतं मला तेव्हा. माहिती का? डायरेक्ट मी आज फुल पाऊस चालला होता, फुल होतो.
आणि पुढं कुठे उगाया उगायाला.
जब जो आएगा तो सबके हाथ में आएगा अभी.
दमन तर लय दिसना तर. पाण्या पाणी वाढलं राव.
नहीं पानी वाले.
वाढलं.
चलो चलो माहिती आहे.
कोणची ती नळी नाही भो.
बेकारी झाली.
हो बरे भाऊ, ये समोर इंडिया
हा. हे असा पाय घसरला इथं.
हो, ये पाच किती मोठा. हा.